हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Invade. इन्व्हेडचा मराठीत अर्थ सशस्त्र हल्ला करणे, आक्रमण करणे, अतिक्रमण करून व्यापणे, दुसऱ्याचे हक इत्यादीचे उल्लंघन करणे, त्यावर अतिक्रमण करणे, व्यापून घातक परिणाम घडवून आणणे होत आहे. इन्व्हेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, When did Saddam Hussein invade Kuwait? दुसरा वाक्य आहे, I don't want to invade your private life. तिसरा वाक्य आहे, The cancer cells may invade other parts of the body. चौथा वाक्य आहे, The decision to invade provoked storms of protest. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.